शुक्रवारी दिनांक 12 सप्टेंबर रोजी बेपत्ता झालेली 6 वर्षीय मुलीचा मृतदेह तब्बल 24 तासानंतर घराजवळच्या नाल्यामध्ये आढळून आला. क्रिस्टीना अमित मरकम असे मृतक चिमुकलीचे नाव आहे. ही धक्कादायक घटना नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीतील येरखेडा येथील प्रीती लेआउटमध्ये घडली. या दुःखद घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. क्रिस्टिनाची आई नागपूरच्या कवडापेठ भागात बिल कलेक्टर म्हणून काम करते आणि ती दोन मुलींची आई आहे. ती तिच्या मुलींसह येरखेडा येथील तिच्या आई-वडिलांच्या घरी राहते. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी आई नेहमीप्रमाणे कामावर गेली होती. त्यावेळी मुलीचे आजोबा घरात उपस्थित होते. क्रिस्टिना संध्याकाळी 5 वाजता खेळत असताना घराबाहेर पडली, परंतु संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ती घरी परतली नाही. त्यामुळे कुटुंब चिंतेत पडले. कुटुंबाच्या तक्रारीवरून स्थानिक न्यू कामठी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. डीसीपी निकेतन कदम आणि पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या पथकाने परिसरात शोध मोहीम सुरू केली. 24 तास कसून शोध घेतल्यानंतरही कोणताही सुगावा लागला नाही आणि परिसर पोलीस छावणीसारखा झाला. क्रिस्टिना सायंकाळी आपल्या शेजारी राहणाऱ्या मुलांसोबत खेळता खेळता नाल्याजवळ गेली. मात्र त्या दिवशी अधिक पाऊस झाल्यामुळे नाल्यामध्ये पाण्याचा प्रवाह जास्त होता आणि नाल्याजवळ जाताच तिचा पाय घसरला आणि ती नाल्यात पडली. सोबत खेळणाऱ्या लहान मुलांनी या घटनेची माहिती एका इसमाला दिली, मात्र या चिमुकल्यावर कोणीही विश्वास केला नाही. शेवटी मुलीशी खेळणाऱ्या शेजारच्या मुलाकडून मिळालेल्या माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी शोधाची दिशा बदलली. शनिवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास क्रिस्टिनाचा मृतदेह परिसरातील नाल्यात आढळून आला. या हृदयद्रावक घटनेमुळे मुलीच्या कुटुंबासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे.